जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज पारंपरिक पौष्टिक Vidarbha पद्धतीचे सातूच्या पिठाचे लाडू करणार आहे. सातूचं पीठ पारंपरिक पद्धतीने कसं तयार करायचं याची रेसिपी चॅनलवर अपलोड केली आहे. सातूच्या पिठाचे लाडू करण्यासाठी 2 वाटी सातूचं पीठ, अर्धी वाटी काजू, 4-5 इलायची साल काढलेली, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी तूप. ज्या वाटीने सातूचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी तूप, 1 वाटी मखाने, अर्धी वाटी गूळ. सुरुवातीला कढईमध्ये लो फ्लेमवर मखाने भाजून घ्यायचे. मखाने कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. 2 मिनिटात कुरकुरीत होतात. काढून घेते. त्याच कढईत अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, थोडं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिट भाजायचं. यातील मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजायचं आहे. काढून घेते. अर्धी वाटी तूप घेतलं होतं, त्यातील 3-4 चमचे शिल्लक ठेवून या तुपामध्ये सातूचं पीठ हलकंसं भाजून घ्यायचं आहे. सातूचं पीठ आधीच भाजलेलं आहे. 2-3 मिनिट लो फ्लेमवर भाजायचं. तुपामध्ये सातूचं पीठ परतून घेतलं की लाडू खमंग होतात. यामध्ये आणखी 2 चमचे तूप असं छान तुपावर परतून घ्यायचं. अर्धी वाटी तुपातील 2 चमचे तूप शिल्लक आहे, त्याचा वापर पण पुढे करायचा आहे. सातूचं पीठ करताना साहित्य खमंग भाजले होते, त्यामुळे हे खूप जास्त भाजायचं नाही. फक्त तुपावर 2 मिनिट परतून घ्यायचं. एका परातीत काढून घेते. हे थंड होईपर्यंत मिक्सरच्या भांड्यात भाजलेले मखाने, साल काढलेली 5-6 इलायची बारीक करायची आहे. सातूचं पीठ तयार करताना यामध्ये इलायची टाकलेली आहेच, तरी 5-6 इलायची टाकते. हे असं जाडसर बारीक करून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यात काजू बदाम जाडसर बारीक करायचे. हे मिक्सरला असं जाडसर बारीक करून घेतलं. हे जाडसर बारीक केलेलं काजू बदाम यातच मिक्स करायचं आहे. हे सर्व मिक्स करते. असं हाताने एकजीव करून घेते. इथे किसलेला गूळ टाकून लाडू बांधता येतात, पण मी गूळ मेल्ट करून घेत आहे.
असं सर्व मिक्स करून घेतलं. आता लाडू करण्यासाठी गूळ मेल्ट करायचा आहे. त्यासाठी कढाईमध्ये 1 चमचा तूप, त्यात अर्धी वाटी किसलेला गूळ. गूळ किसून घ्यायचा म्हणजे लवकर मेल्ट होते. लाडू यापेक्षा गोड पाहिजे असेल तर आणखी थोडा गूळ घ्यायचा. गुळाचा पाक करायचा नाही, फक्त मेल्ट करायचा आहे. तुपामध्ये असा लो फ्लेमवर मेल्ट करून घ्यायचा. 2 मिनिट लागतात. गूळ मेल्ट झालेला आहे. सातूच्या पिठात टाकून घेते. हे खूप गरम आहे, त्यामुळे हात लावायचा नाही. या लाडूमध्ये पाण्याचा अंश नसल्यामुळे महिनाभर छान टिकतात, पौष्टिक आहेत, झटपट होणारे आहेत. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. थोडं थंड झाल्यावर असं हाताने मिक्स करायचं. यामध्ये गूळ टाकायचा नसेल तर पिठी साखर पण टाकता येते, पण गुळाचे खूप छान लाडू होतात. असं एकसारखं करून घ्यायचं. आता याचे लाडू बांधायचे. असे लहान लहान एकसारख्या आकाराचे लाडू बांधायचे. छान लाडू होत आहे. 2 वाटी सातू पिठाला अर्धी वाटी तूप बरोबर होते. लाडू छान बांधला जात आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. राहिलेले सर्व लाडू बांधून घेते. पौष्टिक सातूच्या पिठाचे लाडू तयार आहे. एक लाडू फोडून दाखवते. पौष्टिक, चवीला पण खूप छान असे सातूच्या पिठाचे लाडू तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.